Maharashtra Maza Marathi news.
प्रस्तुतकर्ता Sunfriend power solar solution private limited. Maharashtra Navnirman सेनेचे नवी मुंबई अध्यक्ष गजानन काले यांनी आयोजित केलेल्या खोट्या मतदाराचे प्रदर्शनाचे उद्घाटन मनसे नेते अमित ठाकरे यांच्या हस्ते झाले. पाहूया सविस्तर बातमी.
यांचं मनापासून हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाचं उद्घाटन, या प्रदर्शनाचं उद्घाटन सन्माननीय अमित ठाकरे यांचं इथे आगमन झालेलं आहे. महाराष्ट्रात सर्वत्र निवडणूक आयोगाने जो मतदार याद्यांमध्ये घोळ घातला आहे, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या हस्ते या खोट्या मतदाराच्या प्रदर्शनाचं उद्घाटन होत आहे. सन्माननीय अमित साहेबांना मी विनंती करेन की त्यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईतर्फे आयोजित खोट्या मतदारांच्या प्रदर्शनाकरता उपस्थित सर्व खरे मतदार, मनसेचे पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक यांचं हार्दिक स्वागत. सन्माननीय अमित साहेबांना मी विनंती करेन की त्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यावर पुष्पहार अर्पण करायचं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जिजाऊ. सर्वांनी थोडं यानंतर मी कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा सांगतो. सन्माननीय अमित साहेब हे प्रदर्शनात जे मतदार याद्यांच्या संदर्भातला जो घोळ आहे तो यातील कृपया ज्या मनसे पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक यांनी तो घोळ बाहेर काढला त्यांनी त्या स्टँडीच्या बाजूला उभं राहायचं. त्यानंतर मी सन्माननीय पक्षाचे प्रवक्ते व नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे साहेबांना विनंती करेन की या प्रदर्शनासंदर्भात त्यांनी प्रस्तावना व्यक्त करावी.
जय महाराष्ट्र सगळ्यांना. दोन हजार सतरा पासून सन्माननीय राजसाहेब ह्या मतदार यादी आणि एकूणच ईव्हीएम या सगळ्या विषयांवर बोलतायत. आज साहेब म्हणतात त्या पद्धतीने सगळ्या पक्षांना जाग आली आणि आता तो पुढाकार घेतला. सातत्याने नवी मुंबई मनसे म्हणून पण आपण ही गोष्ट प्रकर्षाने दाखवली, याचा उल्लेख सन्माननीय राजसाहेबांनी केला. आज सन्माननीय अमित साहेब, आपण जो काही घोळ मोठ्या संख्येने इकडे मतदार यादीतला शोधून काढलाय तो पाहायला आलेले आहेत. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, या क्रमांक एक पासून अशा सगळ्या वीस गोळांची मालिका आपण इथे लावली. ते पाहताना फक्त थोडं अंतर आपण सगळे ठेवाल, जेणेकरून अमित साहेबांना ते नीट पाहता येईल आणि ज्या आपल्या महाराष्ट्र सैनिकांनी तो घोळ शोधून काढलाय तो स्वतः तिथे उभा असणार आहे. तर प्रकाश आणि त्याला अमित साहेबांना आणि जे इथे मीडियाची मंडळी आली ज्यांना तो घोळ अख्ख्या महाराष्ट्राला आणि विशेषतः निवडणूक आयोगाला आणि निवडणूक आयोगाचे अधिकृत प्रवक्ते असणाऱ्या आशिष शेलार आणि सगळ्या तत्सम मंडळींना दाखवायचं आहे, तर तो त्यांच्यापर्यंत पोहोचेल. मी अमित साहेबांना विनंती करतो की आपण या पहिल्या स्लाइड पासून सुरुवात करा. तुम्ही सगळे थोडं मागे जाल, फक्त अमित साहेब आणि जो महाराष्ट्र सैनिक आहे त्याला दिसणं जास्त गरजेचं आहे.
कृपया त्यांनी जावं, तुम्ही गर्दी करू नये.
आपल्या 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 पदाधिकाऱ्यांनी मागेच थांबा.
सन्माननीय अमित साहेब थांबणार आहेत, त्याच्यामुळे कृपया त्यांना या मतदार यादीच्या संदर्भातला जो घोळ आहे तो पाहू द्या.
पदाधिकारी मीडियाला आणि साहेबांना थांबा.
त्यानंतर हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं आहे. आपण यानंतर हे प्रदर्शन पाहावं.
आणि पुढचं पण पुढचं काढ, पुढचं काढून ठेव, ऑलरेडी काढून ठेव, पुढचं काढून ठेव, पुढचं काढून ठेव, क्लिप काढून ठेव सगळं.
या.
हे माईक बंद ठेव. शशी,
आपल्या आपल्या पदाधिकाऱ्यांनी मागेच थांबा.
भूषण आहे पहिले, तुझं नाव आणि
काय बोलतो?
हे आपण असे बरेच लोक शोधून काढले, त्याच्यामध्ये ही अशा पद्धतीने सगळी नावं आहेत, गुजराती भाषेत नाव आहेत. म्हणजे आपण त्याला दिले मतदार यादी मतदार यादी छापण्यात आली. हो हो, चित्र तमिळमध्ये सुद्धा थोडं लागेल लागेल लागेल. हा तू सांग.
त्या साईडला जायचं ना, त्या साईडला जा.
ते कॅप्शन निवडणूक आयोग होती तरी वगैरे आणि बाकीचं
आपण त्यांना दोन हजार चोवीस चोवीस ऑक्टोबरला एक पत्र दिलं होतं, नंतर फेब्रुवारीमध्ये एक दिलं होतं आणि आता ऑगस्टमध्ये. तर त्यांच्यानुसार काहीच कारवाई सुरू नाही. आता राजसाहेबांनी जेव्हा विषय घेतला तेव्हा ते जरा अजून ॲक्टिव्ह झालेत आणि मग त्यांनी हे पत्र आपल्याला पाठवलं की आम्ही अशी अशी कारवाई करतोय आणि दर आठ दिवसाला ते आपल्याला रिपोर्ट पण देतात. आपण फोन केला ना त्यांना, आम्ही आम्ही ही कारवाई झाली, पण खूप संथगतीने झाली. तुम्ही एकदा हे केलं तर अजून फास्ट होईल.
आकडा दिला तेहतीस हजार होता. तेहतीस हजार पैकी दोन प्लस केले तर चार हजार लोक पूर्वी त्यांनी वगळले आणि एकोणतीस हजार लोक अजूनही बेलापूर विधानसभा यादीत बोगस आणि दुवा. पण किमान पहिल्यांदा निवडणूक आयोग कामाला तरी लागला. त्यामुळे आपण दिले मनसेचा धसका निवडणूक आयोगाला झाला.
सन्माननीय अमित साहेबांचं पुन्हा एकदा व्यासपीठावरती आगमन होतं, त्यांचं पक्षाच्या वतीने स्वागत करण्यात येईल. वाशीचे विभाग अध्यक्ष अभिलेश दंडवते, सागर विचारे, श्याम डमाले, विकास शिंदे यांना मी विनंती करीन. त्याचबरोबर महिला पदाधिकारी यशोदा खेडसकर मॅडम, दीपाली ढवळ मॅडम यांनी व्यासपीठावरती यावं. वाशी विभाग अध्यक्ष वाशी विभागातर्फे सन्माननीय अमित साहेबांचं स्वागत करण्यात येत आहे. त्याचबरोबर मनविसेचे सरचिटणीस संदीप पाचंगे साहेब व पक्षाचे प्रवक्ते व पनवेलचे शहर अध्यक्ष योगेश चिले साहेब यांनाही विनंती आहे. त्याचबरोबर आज या प्रदर्शनासाठी उपस्थित उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बेलापूर विधानसभा प्रकाश पाटील साहेब, अतुल कुलकर्णी साहेब, प्रवीण म्हात्रे साहेब ऐरोली विधानसभा जिल्हा प्रमुख, त्याचबरोबर महिला आघाडीच्या रंजना शिंत्रे मॅडम यांनाही मी विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावर कृपया यावं. आलेले मी त्यांचं स्वागत करण्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बेलापूर विधानसभेचे जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील साहेब, ऐरोली विधानसभेचे जिल्हा प्रमुख प्रवीण म्हात्रे साहेब, त्याचबरोबर महिला आघाडीच्या रंजना शिंत्रे मॅडम, अतुल कुलकर्णी साहेब यांच्यातर्फे सन्माननीय अमित साहेबांचं स्वागत करण्यात येत आहे. या खोट्या मतदारांच्या प्रदर्शनासाठी उपस्थित मनसेचे सर्व पदाधिकारी, आलेल्या या प्रदर्शनानिमित्त उपस्थित आलेल्या खरे
एक दोन मिनिटं आपल्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांना सन्माननीय अमित साहेब मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर मीडियाशी बोलून साहेब पुढच्या कार्यक्रमाला जाणार. दोन मिनिट.
नमस्कार. सर्वप्रथम मी या मी अनेक आजपर्यंत एक्झिबिशन्स आपण एक्झिबिशन्सना गेलो, पण मला वाटतं की आजचं जे हे सगळं होतं ह्याला येताना मला ह्याचं उद्घाटन कर करताना मला एवढं वाईट वाटलं की मला कळत नव्हतं की खाली फटाके का फुटतायत, मी आल्यावर टाळ्या का मारतायत, मला हे समजतच नव्हतं. मी अख्खं एक्झिबिशन बघताना मी थक्क होतो. मी मी ऑनेस्टली मी सगळ्या पार्ट्या मी कन्फ्यूज झालो की कुठे काय चालू आहे. आणि मला वाटतं की हे आपल्या प्रत्येक मतदाराच्या गालावर एक कानफटात आहे. सर्वप्रथम गजाननजी, तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही हे सगळं बाहेर काढलं. बाकी मी पत्रकारांशी बोलीनच, पण माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे की हे असतीलच. मला माहिती आहे निवडणूक आयोग सुधारणार नाही आहे, जा जानेवारीमध्ये त्यांच्या निवडणुका लागणारच आहेत, आपल्याला अजून शोधून काढायचे आहेत. निवड
निवडणुकीला माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक ओरिजिनल मतदार जो आहे तो उतरला पाहिजे, कारण त्याच्यासाठी मतानंतर एक आम्ही एक मनोरंजन मनोरंजनाचे आम्ही हे केलंय, स्किट बाहेर तयार केलंय की जो दुबार मतदार येईल त्याचं काय होणार हे पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे पॉपकॉर्न घेऊन या.
हे मतदान उद्या तुम्हाला बाहेर बघायला मिळणार आहे, ते अजून जरा मनोरंजक असणार आहे, त्याच्यामुळे जोरात उतरा. पण मला ह्या वेळेला I think की सगळ्यांनी जो ओरिजिनल मतदार आहे त्यांनी महाराष्ट्रभर उतरून मतदान केलं पाहिजे. ह्या बोगस मतदारांचं काय करायचं हे राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं, त्याच्यामुळे त्याची काळजी तुम्ही करू नका.
अमित साहेब, खूप खूप धन्यवाद. मनसे नवी मुंबईची संपूर्ण टीम खूप जोरात काम करते आणि आपल्या मार्गदर्शनाखाली सातत्याने याच्या पुढचा चांगला परफॉर्मन्स आम्ही धन्यवाद.
सर, असेच या ना इथे. हा, इथेच या.
या.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.